मोबाईल, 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 अरे मोबाईल बोले तो SS mobile.
Smartphone brand असो कोणताही, खरेदी मात्र SS mobile मध्येच.
मोबाईल, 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 अरे मोबाईल बोले तो SS mobile.
नमस्कार, SK9 Yeola न्यूजमध्ये आपलं स्वागत आहे आणि आता एक बातमी येवला तालुक्यातल्या तळवाडे येथून. तळवाडे येथे अज्ञात मनोविकृत व्यक्तीनं 1 एकर वांग्याचे पीक कोयत्याच्या साह्यानं कापून नष्ट करत शेतकऱ्याचं नुकसान केलं आहे. येवला तालुक्यातील तळवाडे येथील शेतकरी असलेले पोलीस पाटील ज्ञानेश्वर आरखडे यांनी आपल्या 1 एकर शेतामध्ये वांग्याचे पीक घेतले होते. या वांग्याच्या पिकाला वांगे देखील निघायला सुरुवात झाली होती. मात्र दिनांक 18 ऑगस्टच्या मध्यरात्री कोणीतरी अज्ञात मनोवृत्त व्यक्तीने कोयत्याच्या साह्यानं संपूर्ण 1 एकर वांग्याचं पीक कापून नष्ट केले आहे. या घटनेमुळे परिसरात संताप व्यक्त होत असून या अज्ञात व्यक्तीविरोधात पोलिसांनी कठोर कारवाई करावी अशी मागणी शेतकरी ज्ञानेश्वर आरखडे यांनी केली आहे. SK9 Yeola न्यूजसाठी प्रशांत कळंके, येवला.
माझं नाव ज्ञानेश्वर बापूराव आरखडे. माझं कौटखेडा शिवारात क्षेत्र असून रेल्वे गेट शेजारी असणारं हे क्षेत्र, या ठिकाणी माझा 1 एकर वांग्याचा प्लॉट साधारणतः 2.5 महिन्याचा प्लॉट होता. वांगे चालू झालेले होते आणि आत्ताचा मार्केटचा साधारणतः वांग्याचे भाव बघता या ठिकाणी मोठ्या प्रमाणात या ठिकाणी माझं आर्थिक नुकसान झालेलं आहे. या ठिकाणी अज्ञात इसमाने रात्री 18 तारखेला या ठिकाणी वांगे कोयत्याने कुऱ्हाडीने तोडून या ठिकाणी जवळजवळ 20 ते 25 गुंठे वांगे या क्षेत्रातील तोडून टाकलेले आहे. अशा या वाईट प्रवृत्तींना आळा बसण्यासाठी पोलीस प्रशासनाने अशा लोकांविरोधात या ठिकाणी यांचा तपास करून त्यांच्यावर कडक बंदोबस्त करावा अशी मी पोलीस प्रशासनाला विनंती करतो. तसेच माझं हे जे क्षेत्र आहे या ठिकाणी वेळोवेळी मोटार चोरी जाणे, पाईप चोरी जाणे, इंजिन चोरी जाणे असे प्रकार हे वेळोवेळी घडतच असतात. याची मी पोलीस स्टेशनला तक्रार पण दाखल केलेली आहे. तरी या अशा घटना घडू नये यासाठी याचा तपास करून त्यांच्यावर उचित ती कारवाई करण्यात यावी अशी मी विनंती करतो.
डायटिशियन शताक्षी सिद्धेश अटल यांचे कॅलरी फिट घेऊन आले आहे. कोणत्याही औषधविना आपले वजन कमी करा. येवला शहरात प्रथमच डाएट न्यूट्रिशन प्लॅटफॉर्मद्वारे आपल्या उत्तम आरोग्यासाठी व चांगल्या जीवनशैलीसाठी योग्य पोषण व प्रशिक्षणाचे मार्गदर्शन, वैयक्तिक डाएट प्लॅन, प्रभावी वर्कआउट प्लॅन, वजन नियंत्रणासाठी diet plan, anti ageing diet plan, लहान मुलांसाठी डाएट प्लॅन, मधुमेह, थायरॉईड, PCOD या आजारांसाठी प्रभावी diet plan, pregnancy diet plan व वर्कआउट. अधिक माहितीसाठी आजच संपर्क करा. ठिकाण अट्टल हाऊस, श्रीराम मंदिरा शेजारी, बालाजी गल्ली, येवला. संपर्क 8793337836.